शूटिंग, स्विमिंग, बास्केटबॉल,
भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक, शंभर मीटर, दोनशे मीटर रनिंग.
आठ दिवस आठ क्रीडा प्रकार. अकरा ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये.
A G C sports,
Paralympic Committee of India,
Para Shooting Association of India आणि para target association of Pune घेऊन येतोय
खेलोत्सव पॅरा एडिशन.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, म्हाळुंगे इथे.
रंगणार थ्रिलिंग सामन्यांचा अमेझिंग थरार. हा थरार अनुभवायला नक्की आणि या एडिशनला भरभरून प्रतिसाद द्या. उत्सव खेळाचा, उत्सव प्रेरणेचा.
उत्सव सर्वोत्तम पॅरा खेळाडूंचा.
खेलोत्सव या.
नक्की
देशातील जवळपास सगळी जनता कोण जिंकतंय याकडेच पाहत होती, कारण मॅचच तशी चालू होती. कालच भारत आणि इंग्लंड यांच्यात पाचवा आणि शेवटचा सामना पार पडला. शेवटच्या दिवशी इंग्लंडला जिंकायला लागत होत्या त्या फक्त पस्तीस धावा आणि भारताला चार विकेट्स. अनेकांना वाटत तर होतं की इंग्लंडच जिंकेल, पण भारताच्या गोलंदाजांनी अशी कामगिरी केली की मॅच फक्त जिंकूनच नाही दिली तर सर्वांनाच आश्चर्यचकित करून टाकलं. हॅलो, मी श्रुती. पाहूयात या पाच सामन्यांचा रिकॅप. भारत आणि इंग्लंड यांच्यात नुकतीच पाच सामन्यांची मालिका पार पडली. त्यात भारतीय संघाने दोन सामने तर इंग्लंडने दोन सामने जिंकले आणि एक सामना ड्रॉ राहिला. त्यामुळे ही मालिका दोन दोन अशी बरोबरीत झाली. पण या सिरीजमध्ये जे पाच सामने झाले त्यात एक एक क्षण अंगावर शहारे उभे करणारा होता. ही सिरीज चालू होण्याच्या आधीपासून जर आपण पाहिलं तर भारतीय संघाचा कर्णधार कोण होणार यावरच अनेक दिवस चर्चा चालू होती. पण शेवटी या दौऱ्यासाठी भारतीय संघाने नवीन कर्णधार निवडला, तो म्हणजे शुभमन गिल. आणि तसं पाहायला गेलं तर जवळपास संघातील अनेक खेळाडूही नवीनच होते. त्यामुळे हा संघ जिंकणार नाही, चांगली कामगिरी करणार नाही अशा अनेक चर्चा चालू झाल्या. पण याच नवीन खेळाडूंनी सर्वांना सरप्राईज करून टाकलं. आपल्या खेळाडूंनी काय काय कामगिरी केली हेही पुढे सांगणारच आहे. त्याआधी सुरुवातीपासून म्हणजेच पहिल्या सामन्यापासून सांगायचं झालं तर पहिल्या सामन्यात भारताने चांगली कामगिरी केली होती, पण भारताच्या खराब फिल्डिंगमुळे हा सामना हातातून गेला. भारताने दुसऱ्या सामन्यात चांगला कमबॅक करत इंग्लंडचा पराभव केला आणि मालिका एक एक अशी आणली. आणि या दुसऱ्या मॅचचं विशेष सांगायचं झालं तर ज्या मैदानावर ही मॅच झाली त्या बर्मिंघम मैदानावर भारत आजपर्यंत कधीच जिंकला नव्हता. त्यामुळे ही मॅच जिंकून भारताने तो नकोसा रेकॉर्डही मोडला.
आता ती मॅच आली जिथे अनेक भारतीय क्रिकेट चाहत्यांची मनं दुखवली गेली. तो तिसरा सामना, जिथं भारताला काहीच धावांची गरज असताना सिराजची विकेट पडली आणि अनेक चाहत्यांचा हार्टब्रेक झाला. इंग्लंडने दोन एक अशी आघाडी घेतली. पुढचे दोन्ही सामने भारतासाठी महत्वाचे होते, कारण आता एकही सामना जर भारताने हारला असता तर इंग्लंडने ही सिरीज आपल्या नावावर केली असती. चौथ्या सामन्यात तर इंग्लंडने बॅझबॉल स्टाईलने बॅटिंग करून इंडियाला बॅकफुटवर टाकले, पण आपल्या खेळाडूंनी जबरदस्त फलंदाजी करत सामना बरोबरीत सोडवला. पण तरीही ही मालिका इंग्लंडच्या बाजूनेच झुकलेली होती, कारण दोन एक अशी आघाडी अजूनही होतीच. त्यामुळे भारताला सामना जिंकण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता आणि म्हणून या सामन्याकडे अनेकांचे लक्ष लागले होते. सामना चालू झाला आणि शेवटी सगळ्यांना हेच वाटत होते की मॅच तर इंग्लंडच जिंकणार, पण ज्या मियाभाईने हॅरी ब्रुकचा कॅच सोडला त्यानेच भारताला मॅच मध्ये परत आणले आणि भारताने दोन दोन अशी मालिका ड्रॉ केली. हे तर झालं सगळ्या मालिकेबद्दल. आता सांगते आपल्या टीमने काय कामगिरी केली. भारताने या सिरीजमध्ये तब्बल तीन हजार आठशे नऊ रन्स, अठ्ठावीस हाफ सेंचुरीज आणि बारा सेंचुरीज आणि इतिहासात एक सिरीजमध्ये सर्वात जास्त म्हणजेच चारशे सत्तर बाउंड्रीज मारण्याचा रेकॉर्ड केलाय. याच सिरीजमध्ये भारतीय फलंदाजांनी खोऱ्याने धावा काढल्या, कारण टॉप फाईव्ह रन स्कोरर्समध्ये तीन तर आपलेच खेळाडू आहेत. कर्णधार शुभमन गिलने सातशे चोपन्न, के एल राहुलने पाचशे बत्तीस तर सर जडेजाने पाचशे सोळा धावा काढल्या. तर आपले गोलंदाजही कुठेच कमी पडले नाही. टॉप पाच विकेट्स घेणाऱ्यांमध्येही तीन भारतीय गोलंदाज आहेत. त्यात पहिला म्हणजे ज्याने या सगळ्या सिरीजमध्ये धुमाकूळ घातला होता, ज्याचं कौतुक भारतीय प्लेयर्सच नाही तर इंग्लंडच्या खेळाडूंनीही केलं, तो म्हणजे mohammed siraj. याने तेवीस विकेट्स आणि हजार पेक्षा जास्त बॉल्स टाकण्याचा पराक्रम केला. तर दुसरा जसप्रीत बुमराह याने चौदा विकेट्स घेतल्या. काही कारणांमुळे त्याला काही सामने जरी खेळता आले नसले तरीही जितके सामने त्याने खेळले त्यात उत्तम परफॉर्मन्स केला आहे. तर शेवटचा गोलंदाज prasidh krishna यानेही या सिरीजमध्ये चौदा विकेट्स घेऊन सगळ्यांना प्रभावित केले. पण खरं तर आपल्या सगळ्याच खेळाडूंचं योगदान महत्त्वाचं राहिलं. त्यात रवींद्र जडेजा, यशस्वी जयस्वाल, आकाशदीप, वॉशिंग्टन सुंदर आणि ऋषभ पंत यांसारखे अनेक खेळाडूंनी देशासाठी चांगली कामगिरी केली आहे. नक्कीच सर्व भारतीय क्रिकेट चाहते या सिरीजला कायम लक्षात ठेवतील. अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा A G C स्पोर्ट्सला.